संकर्षण व्हाया स्पृहा – गप्पा, गोष्टी आणि कवितांचा अनोखा संगम.
या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, Chati Galli, Solapur.
Precision गप्पा 2025 या उपक्रमाच्या पहिल्या दिवशी संकर्षण व्हाया स्पृहा या बहारदार कार्यक्रमानं रंगतदार प्रारंभ झाला. सोलापूरच्या रंगभवन सभागृहात सादर झालेल्या या कार्यक्रमात अभिनेता संकर्षण कऱ्हाडे आणि कवयित्री अभिनेत्री स्पृहा जोशी यांच्या प्रभावी सादरीकरणानं रसिक मंत्रमुग्ध झाले.
सॅनिटायझर वगैरे आम्हाला ऐकायचं नाही. पांडुरंगा, संसर्ग भक्तीचा, स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची, या सगळ्यावर मग एकच लस, ज्ञानबा तुकाराम नामाची. पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग. <clears throat> ठरलं वारकऱ्याचं आणि पांडुरंगाचं पण एक मागणं आहे, पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पण तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ, तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ. रामकृष्ण. माझं गाव आहे मूळ परभणी, मराठवाड्यातलं. आता तिथे मला ऍक्टिंग का करावीशी वाटली पंडितजी, तर त्याचं कारण आहे. मी एकदा परभणीच्या रंगमंदिरात गेलो होतो, तेव्हा माझं वय होतं 4 किंवा 5 वर्ष. आईच्या मांडीवरती असा बसलो होतो आणि परभणीच्या रंगमंदिराचा पडदा असा बाजूला झाला आणि मी अचंबित झालो, एकदम मी सरप्राईज. मी म्हटलं, अरे बापरे, अगं आई, स्टेजवरती दिसणारे टीव्ही, कपाट, घड्याळ, सोफा, कार्पेट सगळं आपल्या घरातलंच आहे. माझी आई मला म्हणाली, थोडं थांब बाळा, जो माणूस येईल तो आपल्या घरातलाच आहे. मी म्हटलं म्हणजे? ती म्हणाली, तुझा बापच काम करतो. तर मला माहितीच नव्हतं की बँकेतली नोकरी सांभाळून आमचे पिताश्री ऍक्टिंग पण करतात. मग त्यांच्याकडे बघून मलाही वाटलं आपण पण ऍक्टिंग करावी.
कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रिसिजनचे चेअरमन यतीन शहा, प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा आणि करण शहा यांच्या हस्ते कलाकारांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास सोलापूर महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे हे सहपरिवार उपस्थित होते. वडील, आई, लहानपण आणि भाषेची गोडी या विषयांवर आधारित कविता, गप्पा, गाणी आणि गोष्टी यांच्या माध्यमातून दोघांनी जीवनातील कोमल भावविश्व रंगवले. भावकविता, बालस्मृती आणि भाषेचे माधुर्य यांचा मिलाफ या कार्यक्रमात अनुभवायला मिळाला. विशेष म्हणजे स्पृहा जोशी यांनी लहान मुलीच्या आवाजात सादर केलेले असावा सुंदर चॉकलेटचा बंगला हे गाणे प्रेक्षकांच्या मनाला भिडले. संकर्षण कऱ्हाडे यांच्या विनोदी व भावस्पर्शी शैलीने सभागृहात हास्य आणि भावनांचे रंग एकत्र खुलले. सुरुवातीला गेल्या 17 वर्षांपासून रंगभवन सभागृहाची स्वच्छता कार्यक्रमापूर्वी आयोजकांकडून केली जाते याविषयीची लघु फिल्म दाखवण्यात आली. यावेळी सोलापूरकरांना आवाहन करण्यात आले की नुसता कार्यक्रम नव्हे तर स्वच्छ कार्यक्रम व्हावा, ही आपली संस्कृती व्हावी, यासाठी सर्वांनी जबाबदारी घ्यावी. प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभागृहच नव्हे तर सभागृहाच्या बाहेरही रसिकांची प्रचंड गर्दी जमलेली होती. भाषेची गोडी, भावनांचा ओलावा आणि सामाजिक संदेश यांचा अनोखा संगम या कार्यक्रमातून दिसून आला.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क मोहन सचदेव, मोबाईल 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, सोलापूर.